नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मग आता जेवण बनवून घेते, नंतर व्हिडिओ बनवते आता. तो मोठा मुलगा आला ना, त्याला लवकर जेवायला लागतं. सगळं काम तसंच राहिलंय अजून. रोज भाजीला काय बनवायचं टेन्शन येते, काय बनवायचं रोजच्या रोज. आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा सांगू तुम्हाला. खरंच ना, एक एक दिवशी असं वाटतं ना, हे व्हिडिओ बनवणंच बंद करावं, कंटाळा आला. किती मनापासून, किती चांगले, किती व्यवस्थित व्हिडिओ टाकले ना, तरी लोक घाण बोलतातच. कंटाळा आला हे कमेंटचा मला. पण असं काय नसतं पण ना हो, की माझे व्हिडिओ तुम्ही शिवी देऊनच बोलावा म्हणून असे काही व्हिडिओ नसतात ना माझे. हा नाही, दाजी येत नाहीत व्हिडिओमध्ये, पण त्यांना नाही आवडत ना, त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये. ते मला तर नाही बोलत नाहीत ना की तू नको बनवू काय, असं काही नाही आहे. एवढंच आहे की त्यांना आवडत नाही आहे. ते पहिले पण कधी सोशल मीडियावरती नाही जास्त, ते कोणाचा फोन पण आला ना तर फोन पण उचलत नाही ते जास्त. त्यांना फोन म्हणजे जास्त कॅमेरा सामने त्यांना नाही आवडत. त्याच्यासाठी ना एक एक दिवस वाटतं एवढे साधे व्हिडिओ असूनही तुम्ही शिवीगाळ करता, असं वाटतं ते व्हिडिओ बनवायलाच नको वाटतं, सोडून द्यावं वाटतं एक एक दिवशी सोशल मीडिया. आणि राहिला दाजीचा प्रश्न, तर दाजीला त्यांची एकतर तब्येत ठीक नसते, दाजीची तब्येत ठीक नसते एकतर.